प्रभु इतना ध्यान.
राम भगवान यांची मूर्तीचे प्रतिष्ठान होत आहे आणि त्याचा उत्सव देशभरात साजरा केला जातोय आणि आपण हा उत्सव साजरा करतायत, काय बोलाल?
वन Buldhana मिशनच्या माध्यमातून आज आपण मातृतीर्थ सिंदखेड राजा ते संतनगरी शेगाव या ठिकाणी श्रीराम वंदना यात्रा घेऊन जातो आहोत. आज अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांची रामलल्लाची प्रतिष्ठापना होते आहे. हा संपूर्ण देशवासियासाठी अत्यंत आनंदाचा, गौरवाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. आणि मला वाटतं प्रभू श्रीरामचंद्र हे फक्त धर्माचाच विषय नाही, तर ते राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहेत. त्यामुळं या उत्साहात सहभागी होताना आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद होतो आहे.
दादा, हा उत्सव साजरा.